तर हा माझा हात आहे. कुठली पद्धत ही, काय करते? Guys, welcome back to another Nikki's life. तर ही माझी मेहंदी आणि अजून माझी अंघोळ बाकी आहे. आता अंघोळ वगैरे करणार. बांगड्या घातल्यात मी, आधीच घालून ठेवल्या कारण लेट झालं आहे. आणि माझी अजून अंघोळ बाकी आहे, पूर्ण तयारी बाकी आहे. आणि बघूयात काय होतं, काय करू मला समजतच नाही आहे. सो बघूयात आता पूर्ण तयारी झाल्यावरती भेटू. मध्ये मध्ये थोडीफार तयारी पण दाखवते तुम्हाला, कारण की आज दाखवण्यासारखं मला नाही वाटत काय असेल. बघू, कारण की मी बाकीचं तर काय करणारच नाही आहे. मी अशी तयारी केली आहे साडी घात
ए बाई, ही घेईल तुझ्या फॅमिलीतली आम्हाला खरंच भैयाने समजतील.
घाई घाईमध्ये माझं आयब्रो करायचं पण राहून गेलं, तर पटकन इन्स्टंटली हे करते. ते पिंपल आले ऐन टायमाला साप मूड घालवले आणि मी ही अंगठी घातली आहे. माझं नेलपेंट पण खराब झालं. मूडच ऑफ, कुठलीच गोष्ट चांगलीच होत नाही आहे. सो मी आता पटकन आयब्रो करून घेते आणि थोडा थोडा मेकअप पण दाखवते की मी कसा करते. एकदम लाईट मेकअप, मला एकदम जास्त डार्क मेकअप आवडत नाही. सो लाईट मेकअप करते. केसाचं बघते काय करायचं ते, कारण ओली पण आहेत आता. सो बघूयात. तर मी आयब्रो केले आहेत आता. जास्त गोरी दिसते, उजेडात बसली आहे, खिडकीत गॅलरीत बसली आहे मी थोडीशी. सो म्हणून एवढा उजेड आला, नाहीतर नॉर्मली एवढी गोरी नाही दिसत. तर मी हे लावते. जास्त मोठे मोठे ब्रँडवाले वगैरे यूज नाही करत मी, कारण मेकअपचा जास्त शौक नाही आहे मला. सो नॉर्मल आहे.
फक्त एक नावापुरतं मी लावते, जास्त आवडत नाही. तर ओजूने बसल्या बसल्या आता कारस्थान हे केलंय, दिसतंय का? जास्त उजेड येतोय, काही दिसत नाही. तर हे अख्खं फाडून टाकलं तिने. कदाचित उलटं सुलटं पण मी लावत असेल. मेकअप करायचं म्हणून करते मी.
उल्लू बनवतोस का माझ्या पोरीला?
काय केलं मला, बापरे.
काय काय हे पाहिजे हे?
तर हे मी काय केलं डोळ्याचं,
नाही बाबा ते नको ना. हे घे हे घे हे घे.
ह्याच्यात नुसती पांढरी भूत वाटते मी.
हे बा ब्रश लावायचं धर, ब्रश लावायचं, ब्रश लावायचं ग. हे करत नको.
<laughs>
मैं किधर जाऊं? नया आरशा है इधर, बड़ा हुआ बड़ा हुआ आरशा है इधर, किसी को पता ही नहीं है.
अरे का
काय ग तुझं काय आहे?
जास्तच लागलं ग ताई.
इकडेच लावते पण चालेल.
ताई मी कॅमेऱ्यामध्ये पण पांढरी भूत वाटते.
मी नखा आहे जरा ह्याचा कागद काढून दे गं. चांगलं हे माझी चादर पडेल हं. खाली.
ताई काय लावू, चंद्रकोर लावू? त्याच्यामध्ये चांगला वाला तो दे ना, तू तो पाऊच दे,
माझा वाला बस आहे.
दे कसलं तिकडे त्याच्यात पण येतो, बघू दे कसलं वाटतं. आणि तुझी लिपस्टिक दे. अगं दे.
जरा
तू का असे काचपत्रेवाली वाटतेस? तर बघा, तुम्ही बघू शकता की काचपत्रेवाली वाटते की नाही, कमेंट्समध्ये नक्की सांगा. ओजू, तू कधी तयार होणार?
ते युट्यूबला कसे दाखवतात, असं लावायचं तसं लावायचं, आणि आम्ही पण
आम्ही घेत असं लावतो, असं असं घासतो. आणि बाय the way मी एवढी गोरी नाहीये जेवढी ह्याच्यात दिसते.
आम्हाला माहिती.
आणि ही तर अजिबात नाहीये, ही काळे उंदरी आहे, पांढरे दिसत आहेत. तर बॅक कॅमेरा बॅक कॅमेऱ्यामध्ये जशी दिसते
कुठे आहे दुवा मेकअप
तशी आहे.
कसं ठेव. कुठे काय का जरा
तर हा ओरिजिनल कलर आहे.
कुठे काय ग जरा
उठ उठ बाहेर पड बाहेर.
तुझ्याकडे आहे ते हे काय म्हणतात असं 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 पावडर
हे आहे, नाही तर मी ही लावणार होते.
उठ उठ उठ.
तर माझा मेकअप आहे, फ्रंटनी असं दिसतं. सो त्याच्यावरून समजून जायचं की कॅमेऱ्यात जे दिसतं तेच बरोबर नसतं, कारण बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दिसत असेल ओरिजिनल कशी दिसते आणि आता
लाव एकांशी वाट.
अशी दिसते. सो मला असं वाटतं की ह्याच्यापेक्षा ओरिजिनल चांगली दिसते. ठीक आहे, हीच घाल. किंवा अजून एक आहे गं ताई माझ्याकडे.
चमक कशी लेवल आहे
ताईलाच विचारावं.
पाणीपुरी छोटीशी.
माझी तयारी झाली आहे आणि पप्पा बोलले खूप छान दिसते. पहिले तर मला वाटलेलं की हा कलर माझ्यावरती सूट नाही होणार, माझ्यावरती चमकून दिसेल, पण नाही, छान वाटतंय. साडी छान वाटते त्याच्यावर. पण जरा मागचा पसारा जरा इग्नोर करा. आणि असं दिसतंय. आम्ही निघालो आणि हे पण आले. कुठे चालली? हा, कुठे चालली? इथे आता आलं आणि इथे करणार आहेत. आणि माझी बहीण आणि आई ते जातील आतमध्ये, आम्ही इथेच उभे राहणार. ओजू, थांबते आणि आई आणि ताई तिथे गेले, सगळ्या बायका आहेत आणि मग मीच जाऊ शकत नाही. इतकं वाईट वाटतंय मला भरपूर. ओजू थांब, ओजू इकडे. सो मला इथेच थांबावं लागेल. त्यांचं झालं वाटतं. ओय आई, झालं? कुठे गेले? नाही. आणि या गार्डनच्या तिथे इतकं छान वाटतं ना, ग्रीनरी आहे.
हा, घे हातात आणि पाया पड चांगला, नाक घास.
हा?
तू नाही, तिला सांगते.
हा, नाक चांगला निघाला पाहिजे.
आता आशीर्वाद दे. खाण्यात बिझी हा माणूस.
अरे अच्छा, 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 अच्छा.
काय दिलास?
चांगला.
मला खायला भेटलंय त्यातलं मला पण
घे.
छोटावाला.
हम्म. छोटाच आहे ना, मोठाच आहे, फक्त बी त्यातली चुकले, बाकी फरक काय नाही.
तर त्या आजीला खाऊ दे.
तर माझं झालंय आजचं. तर मी इथेच आता माझा vlog एंड करते खाता खाता. तर असं गेला माझा वटपौर्णिमा.
मी चारच फळं दिल्यात.
तर असं गेला माझा वटपौर्णिमा पहिला सण. So thank you so much for watching.